निळकंठ स्वीट्समधून मिठाई घेताय? सावधान! खाण्याच्या मिठाईमध्येच निघाला केस. अनेकदा शुभ प्रसंगी मिठाई वाटण्याचा किंवा खाण्याचा मोह सर्वांनाच सुटतो. मिठाई म्हणजे आनंदाचं प्रतीक असतं. तोंड गोड करणे किंवा आनंद वाटून घेणे असा त्याचा अर्थ निघतो. मात्र कामोठ्यात याच मिठाईबाबत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कामोठ्यातील एक पोलीस अधिकारी मिठाईच्या दुकानात गेले असता त्यांच्या मिठाईमध्येच केस आढळले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांसोबत असा प्रकार होत असेल तर सर्वसामान्यांनी अपेक्षा न केलेलीच बरी. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाने दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. कामोठे येथे निळकंठ स्वीट्स नावाने एक मोठं मिठाईचं दुकान आहे. शुक्रवारी सायंकाळी फेरफटका मारण्याच्या उद्देशाने एक महिला पोलीस अधिकारी या दुकानात मिठाई घेण्यासाठी गेल्या. दुकानातील कर्मचाऱ्यांनी ही मिठाई चांगल्या दर्जाच्या बॉक्समध्ये पॅक करून दिली. ती मिठाई घेऊन या अधिकारी आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी पोहोचल्या. कर्मचाऱ्यांसमवेत मिठाई वाटून खावी या उद्देशाने त्यांनी बॉक्स उघडला. त्यात काळ्या रंगाचा केस असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि तोंडातील मिठाई सर्वांनी एकाच वेळी किळसवाणीपणे थुंकली. झालेला प्रकार या अधिकाऱ्यांनी संबंधित दुकानदाराला बोलूनही दाखवला. मिठाईच्या दुकानांमध्ये दर्जाबाबत नेहमी चोरड असते. अन्न व औषध प्रशासन विभागाने त्याची दखल घेऊन पाहणी करावी अशी अपेक्षा सर्वांनाच आहे. उच्चभ्रू वस्तीतील मोठ्या दुकानांमध्ये असे प्रकार उघडकीस येत असतील तर सर्वसामान्यांचे काय असा प्रश्न उपस्थित होतो. अन्न व औषध प्रशासनाने याची दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.